मैत्रिणी नव किचन स्टोरी मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आज बनवणार आहे मी अशी वेगळी थोडी ढोबी बनवणार आहे जी आपल्या लहान मुलं वगैरे खातील अशी तिखट बनवायची नाहीये आणि फक्त शेंगाचं कूट भरून ह्याच्यामध्ये आपल्याला ही ढोबळी बनवायची आहे ह्यात घ्यायचं आहे बघा दोन तीन पाकळ्या लसूण घ्यायचं आहे आणि आता शेंगदाणे नाही आहेत माझ्याकडे त्याच्यामुळे मी कूटच टाकणार आहे आणि एकदा ह्या शेंगदाण्याच्या कुटाला आपण बारीक करून ह्या ढोबळीमध्ये कापून टाकणार आहे तसं टाकणार आहे मी तो इतर मीठ टाकणार आहे आता ह्या मिरच्या आपल्याला थोड्याशा धुवून घ्यायच्या आहेत स्वच्छ मिरची पहिला धुवून घ्यायची आहे आणि मस्त आपल्याला हे मुलांच्या लहान मुलांना वगैरे डब्याला देऊ शकाल अशी ही मिरची आपल्याला मस्त धुवून बनवायची आहे पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही फक्त वाफेवर आपल्याला जबू बनवायची आहे काही मिरची धुवून घेतलेली आहे सगळी मिरची आपल्याला तो चार भाग करायचे आहेत अशा प्रकारे सगळ्या मिरच्या छान चार भाग करायच्या आणि अशी मिरची छोटी बारीकच घ्यायची आहे कोवळी मिरची आणायची अशा तुम्ही मोठ्या आणला तर लवकर तेलामध्ये मऊ होणार नाही पण जर अशी तुम्ही छोटी छोटी आपली मिरची आणली तर छान मस्त असं तेलात ही मिरची मऊ होते आता आपण कापून घेणार आहे सगळ्या मिरच्या पण कापून घेणार आहे मिरच्या सगळ्या बघा कापून झालेल्या आहेत सगळ्या मिरच्या आणि कूट पण मी बारीक बारीक तर कुठे आधीच केलेलं होतं आणि तुमच्याकडं जर आखे शेंगदाणे असतील तर तुम्ही लसूण टाकून थोडंसं ओबर धोबड शेंगदाण्याचा कूट ह्या मिरचीला छान वाटतं पण माझ्याकडून मिक्सरमध्ये वाटलेलं मी आता तीच कूट थोडंसं लसूण कुटून ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि तीच कूट मी ह्या मिरच्यांमध्ये भरणार आहे आता तुमच्याकडे असेल तर तुम्ही ओबड धोबड बनवा आणखीन छान मस्त असं टेस्ट येते आपल्या ह्या ढोबळ्या मिरचीला ह्या सगळ्या मिरच्या अशा प्रकारे मी भरून घेणार आहे का ही नागर आता है। भाजी रेसिपी सिंपल आहे आणि एकदम झटपट होणारी आणि सगळ्यांना घरात आवडणारी आहे आपण भाजी दुसरी बनवली कधी वरण बनवलं तर तोंडी लावण्यासाठी अशी ही मिरची बनवू शकतो किंवा आपले मुलं तिखट खात नसतील तरी आपण अशी मिरची बनवून डब्याला वगैरे देऊ शकतो त्यांना आता घेतलेला आहे मी तेल टाकून तेल टाकून घेतलेलं आहे आता घ्यायचं आहे आपल्याला थोडीशी तेल गरम झालं की आपल्याला लगेच आहे ही मिरची मिरची टाकून घ्यायचं आहे काही टाकायचं नाही कांदा टमॅटो काही सुद्धा टाकायची गरज नाहीये फक्त इथला आता आपल्याला घ्यायची आहे हलवून अशा मस्त आपल्याला थोडंसं तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे कारण हिला एकदम सॉफ्ट करणार आहे त्यासाठी ही तेल लागणार आहे आपल्याला आता हे बघा हलवून घेतलेला आहे आपण हिला एक मिरची राहिली होती आपली ते सुद्धा आपण टाकून घेऊया खायला ज्याला कुणाला डोबळी मिरची घरात बऱ्याच जणांना आवडत नसती पण तुम्ही जर अशा प्रकारे जर बनवली तर आवडीने दोन मिरच्या राहिलेल्या होत्या त्या सुद्धा टाकून दिलेल्या आहेत आणि बाजारातून असं मस्त बारीक छोटी छोटी मिरची आणायची आणि एकदम कोवळी आणायची कोळी मिरची असली ना मग एकदम लगेच मऊ होते ती मिरची जास्त वेळ लागत नाही थोडेसे आपण असे उलट पालख करून आता ह्याला द्यायचं आहे मस्त आता आता गॅस कमी करायचा आहे थोडा वेळ आपला गॅस फास्ट ठेवायचा आहे आपण कडे वगैरे चांगली मिरची मध्ये थोडीशी गरमी झाली की मग आपल्याला ठेऊन द्यायचं आहे मी अशा प्रकारे टाकून गॅस कमी करून द्यायचं आहे आणि एक पाच दहा मिनिटात ही मिरची आपली एकदम मस्त तयार होती आपण जर शेंगाल्याच्या फुटात तर टाकलं होतं मीठ पण अजून थोडंसं वरून लागलं तर आपण थोडं अर्धा चमचा टाकणार आहे कारण मीठ असल तर मी भाज्या आपल्या कुठल्या पण भाज्याला चव येतील मी फुटामध्ये थोडं टाकलं होतं शेंगदाण्याच्या फुटामध्ये तर मीठ टाकलेलं आहे आपण हलवून घेऊया शेवका बघू शकता तुम्ही मी थोड्या वेळ ठेवली होती अशी मस्त तळली आहे मिरची आपली झालेली आहे बारीक मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे तर आपण एक पाच मिनिट छान झाकून ठेवूया हो तर मिरची के ठेवलेली आहे आज संध्याकाळचं जेवण आपलं असं आहे आणि रस बनवलेला आहे मी इकडं आणि इकडं कणिक सुद्धा म्हणून ठेवलेला आहे चपातीचं मग आता रसासोबत खायला म्हणून मी ही छान मस्त रुबी मिरची बनवलेली आहे आता रस पण झालेलाच आहे आपला आणि आता आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत तोपर्यंत आपली ही ढोबळी मिरची छान मस्त तेलामध्ये तयार होणार आहे तर चालू अजून आपल्याला थोडस गॅस थोडं कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला ह्या मिरचीला असे हलवून घ्यायचं आहे नाहीतर जळून जाते होता बघू शकता किती छान मस्त आपली मिरची अशी काळ्या लागलेलीच आहे तरी पण आपण अजून मधून बघायचं आहे नाहीतर आपली मिरची करून जाईल त्यासाठी अशा तळलेल्या मिरच्या थोड्या बाजूला करायच्या आणि परत एकदम घ्यायचा आहे आणि गॅस कमी करून घ्यायचा मस्त अशी आपली एकदम छान डबू तयार झालेलीच आहे एकदम बघू शकता तुम्ही हे बघा किती छान मऊ तळली गेली आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे एकदम छान आजची मग ही आपली खारी मिठाची डबू मिरची कशी वाटली नक्की कमेंट करा आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणीनो परत भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसोबत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद